प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, स्वाती लपत छपत त्या हॉटेलमध्ये जाते आणि मग त्यानंतर ती कोणी आपला पाठलाग तर करत नाहीये ना हे बघून तिच्या रूममध्ये सुद्धा जाते. मात्र मुक्ता तिच्या पाठीमागेच असते आणि ती लपून स्वाती नक्की कोणत्या रूममध्ये जात आहे ते बघत असते. त्यानंतर स्वाती त्या रूममध्ये जाते तर तिचा नवरा त्या ठिकाणी काम करत बसलेला असतो आणि स्वातीला एवढं घाबरलेलं बघून तो काळजीत पडतो. तो स्वातीला दोनदा तीनदा आवाजही देतो, पण स्वातीचं त्याच्याकडे लक्ष नसतं. त्यामुळे मग तो स्वातीजवळ जातो आणि तिला काय झालं आहे ते विचारतो. त्यावर स्वाती म्हणते की मी आत्ता बाहेर गेले होते ना तेव्हा मला असं वाटलं की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. आणि ते ऐकून तिचा नवरासुद्धा घाबरतो. तर स्वाती म्हणते की काळजी करू नका, मी खात्री करूनच रूममध्ये आले आहे. मात्र त्यानंतर ती रडतच त्याला विचारते की अजून किती दिवस आपण असं लपून छपून राहायचं आहे? जर घरच्यांना समजलं ना की मी दुबईमध्ये नाही आहे तर मुंबईमध्येच एका लॉजमध्ये राहते तर काय वाटेल त्यांना? आणि ते ऐकून स्वातीचा नवरा मात्र काही बोलत नाही, तो खाली मान घालूनच उभा असतो. आणि त्याच वेळी कोणीतरी दरवाजा नॉक करते, त्यामुळे स्वाती आणि तिचा नवरा खूप घाबरतात. मात्र त्यानंतर तो स्वातीला म्हणतो की अगं मी मगाशी चहा मागवला होता, कदाचित रूम सर्व्हिसवाला आला असेल. आणि त्यामुळे मग स्वाती दरवाजा उघडते तर समोर रूम सर्व्हिसवाला चहा घेऊन उभा असतो. स्वाती पटकन त्याच्या हातून चहा घेते आणि दरवाजा बंद करते. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला चहा देते आणि तिच्या कामांना सुरुवात करते. पण त्यावेळी पुन्हा कोणीतरी दरवाजा नॉक करते तर तिचा नवरा तिला सांगतो की अगं तो मगाशी पाणी द्यायला विसरला होता, कदाचित पाणी घेऊनच आला असेल. त्यामुळे मग स्वाती दरवाजा उघडते, मात्र तिच्यासमोर मुक्ता उभी असते आणि मुक्ताला बघून स्वातीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर स्वातीला सुद्धा समोर बघून मुक्ताला धक्का बसलेला असतो आणि मग त्यानंतर ती मुक्ताला आतमध्ये बोलावते. तर दुसरीकडे सईने सागरला फोन करून लवकर घरी बोलावून घेतलेले असते. सागर घरी आल्यावर ती पटकन त्याच्या हातातील बॅग बाजूला ठेवताना म्हणते की पप्पा किती उशीर, मी तुला सांगितलं होतं ना आज लवकर घरी ये. आणि त्यावर सागर म्हणतो हो आता आलोय ना, बोल काय काम होतं. त्यावर सई म्हणते की पप्पा आज काय आहे माहिती आहे ना तुला? आणि त्यावर सागर म्हणतो हो आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज तुझ्या पप्पाच्या एका महत्त्वाच्या फूड प्रोजेक्टला मान्यता मिळाली आहे. मात्र ते ऐकून सई डोक्यावर हात ठेवत म्हणते की काय रे पप्पा, तू सतत कामाचाच विचार करत असतो, आज दुसरा एक महत्त्वाचा दिवस आहे विसरलास ना तू. त्यामुळे सागर विचारतो की नक्की काय आहे आज? तर सई सांगते की आजच्याच दिवशी एक महिन्यापूर्वी मला मुक्ताई मिळाली होती, म्हणजे तुझं आणि मुक्ताईचं लग्न झालं होतं. आज तुमची फर्स्ट मंथ अँनवर्सरी आहे. आणि ते ऐकून सागरला हसू येतं. तर सई म्हणत असते की जशी आपण आजू आणि आबांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली तशीच आपण तुझी आणि मुक्ताईची सुद्धा करूयात ना. आणि त्यावर सागर हसूनच हो म्हणतो. त्यामुळे सई खूप खुश होते. तर दुसरीकडे स्वाती आणि तिचा नवरा मुक्ताला घडलेला सगळा प्रकार सांगत असतात. स्वातीच्या नवऱ्यावर त्याच्या एका कलिगने रेपचा आरोप केलेला असतो आणि दुबईमध्ये या आरोपाची शिक्षा म्हणजे फाशीच असते. त्यामुळे मग स्वातीचा नवरा पुन्हा भारतात आलेला असतो आणि हे सगळं ऐकून तर मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा या सगळ्या गोष्टींवर विश्वास बसत नसतो. तर स्वाती रडतच तिला सांगत असते की म्हणून यांना पुन्हा भारतामध्ये परत यावं लागलं. तर स्वातीचा नवरा म्हणत असतो की वहिनी, मी खरंच काही केलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. ती मुलगी मला चुकीच्या आरोपांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. मी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, तिला सांगितलं की बाई माझं आयुष्य नको उद्ध्वस्त करू, पण ती काही ऐकायला तयारच नाहीये. तर मुक्ता म्हणत असते की हे सगळं खरंच खूप गंभीर आहे, आपण पुन्हा एकदा त्या मुलीसोबत बोलायचं का? मात्र स्वातीचा नवरा म्हणतो की नाही वहिनी, त्याचा काही उपयोग नाही, मी तिच्याशी बोललो आहे आणि शेवटी तिने तिचे खरे रंग दाखवलेत. त्यावर मुक्ता विचारते म्हणजे नक्की काय झालंय? तर स्वातीचा नवरा सांगतो की तिने आमच्याकडे पंधरा लाखांची मागणी केली आहे. तर दुसरीकडे सागर इंटरनेटवर केक कसा बनवायचा हे बघत असतो, पण त्याला काही कळत नाही. सईसुद्धा त्याला विचारत असते की पप्पा तुला खरंच हे सगळं बघून जमणार आहे का? आणि त्यावर तो नाही म्हणतो. तर सई म्हणते अरे मग मी शिकवते ना तुला. त्यावर सागर विचारतो पण तुला कोणी शिकवलं, तुझ्या आजीने का? त्यावर सई सांगते की नाही, मुक्ताईने. त्या दिवशी आजू आणि आबांच्या ॲनिव्हर्सरीसाठी आम्ही दोघींनीच केक बनवला होता. आणि ते ऐकून सागर खुश होत म्हणतो की तू खरंच खूप लबाड झाली आहे. आणि मग सई सागरकडून मोबाईल घेते आणि केकसाठी लागणारं सामान ऑर्डरही करते. त्यामुळे सागरला तिचं खूप कौतुक वाटतं. तर सई म्हणत असते की पप्पा मी तुझी मुलगी आहे, मग तुझ्यासारखी हुशार असणारच ना. आणि त्यावर सागरही हसून हो म्हणतो. तर दुसरीकडे स्वातीचा नवरा मुक्ताला सांगतो की त्या मुलीने आमच्याकडे पंधरा लाख मागितले आहेत आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. ती म्हणते की ही तर क्लिअर ब्लॅकमेलिंग आहे. त्यावर स्वातीचा नवरा म्हणतो हो, पण आम्हाला एवढे पैसे देणं शक्य नाहीये. मी जुळवाजुळव करण्याचा खूप प्रयत्न केला पण नाही शक्य झालं आणि त्याचमुळे नाईलाजाने आम्हाला असं लपून छपून राहावं लागत आहे. त्यामुळे मुक्ता म्हणते पण तुम्ही असं लपून छपून राहताय यात किती मोठी रिस्क आहे कळतंय का तुम्हाला? कारण आता तुम्ही फक्त दोघे नाही आहात तर बाळसुद्धा तुमच्यासोबत आहे. आणि त्यावर स्वाती रडतच हो म्हणते.
आणि मग ती मुक्ताला म्हणते की तू प्लीज घरच्यांना याबद्दल काही सांगू नको, जर त्यांना समजलं ना की याच्यावर असे आरोप लागले आहेत आणि आम्ही दुबईत नाही तर मुंबईतच राहतोय तर ते काय विचार करतील. आणि त्यावर मुक्ता तिला समजावते की स्वातीताई ती तुमची फॅमिली आहे, ते कधीच तुमच्या वाईटाचा विचार करणार नाही, ते नेहमीच तुम्हाला समजून घेतील आणि मला खरंच असं वाटतं की तुम्ही घरी या आणि त्यांच्यासोबत एकदा बोला. तर दुसरीकडे सई आणि सागर ॲनिव्हर्सरीसाठी केक बनवायला सुरुवात करतात. सई सांगेल त्याप्रमाणे सागर केक बनवायला सुरुवात करतो. ते दोघेही खूप खुश असतात. तर दुसरीकडे स्वाती मुक्ताला विचारत असते की घरच्यांना माझी आठवण येते का गं? आणि त्यावर मुक्ता म्हणते स्वातीताई हा काही प्रश्न आहे का, जेव्हा जेव्हा तुमचं नाव निघतं तेव्हा मम्मींचे डोळे नकळतपणे भरून येतात. सागर तर चहा पिताना हमखास तुमची आठवण काढतात आणि लकीला जेव्हा एखादा प्रँक करायचा असतो तेव्हा त्याच्या तोंडून तुमचं नाव बाहेर येतंच. आणि कोमलसोबत तर सेल्फी काढायला कोणी नसेल ना तेव्हा तिला तुमचीच आठवण होते. आणि त्या दिवशी तर सईसुद्धा बोक्याला सांगत होती की जेव्हा स्वाती आत्तू परत येईल ना तेव्हा ती तुझ्यासाठी बेल्ट घेऊन येईल. आणि हे सगळं ऐकून स्वातीला रडू येतं. तर दुसरीकडे सागरला केक बनवत असतानाच ऑफिसमधून फोन येतो, मात्र सई त्याचा फोन घेते आणि कट करून बाजूला ठेवते आणि मग ते दोघेजण पुन्हा केक बनवायला सुरुवात करतात. तर इकडे मुक्ता स्वाती आणि तिच्या नवऱ्याला समजावत असते की आपण एक फॅमिली आहोत आणि फॅमिलीच अशा वेळी फॅमिलीच्या कामी येते, तुम्ही प्लीज घरी या, निदान आपण सागरला तरी या सगळ्याबद्दल सांगू. मात्र स्वातीचा नवरा म्हणत असतो की नाही वहिनी, मी त्या घरचा जावई आहे, मला जावयाचा आब राखायलाच हवा. पुढे तो मुक्ताला असंही सांगतो की पंधरा लाख जमवण्यासाठी स्वाती तिचे दागिने विकणार होती, पण मीच तिला सांगितलं की मी काही करेल पण तुझ्या दागिन्यांना हात लावणार नाही, कारण मी बापूंना शब्द दिला होता की मी त्यांच्या मुलीला व्यवस्थितपणे सांभाळेल. मी तर हिला सांगितलंसुद्धा होतं की तू जा निघून, मी जे काय आहे ते सगळं मॅनेज करेल, मात्र ही नाही गेली, माझ्यासोबतच राहिली. आणि ते ऐकून मुक्ताला स्वातीचा खूप अभिमान वाटतो. तर दुसरीकडे इंद्रा तिच्या मैत्रिणींना घेऊन घरी आलेली असते. त्यांना मुक्ताच्या हातचं जेवण करायचं असतं. इंद्रा त्यांना सांगत असते की ती गोडधोड खरंच खूप छान बनवते आणि मग त्यानंतर ती त्यांना घेऊन घरात जाते. तर इकडे सागर आणि सईने छान केक बनवलेला असतो. तो केक बघून इंद्रा तर खूप खुश होते. ती विचारते की माझ्या मैत्रिणींसाठी बनवलाय का, तर सई सांगते नाही, आज मुक्ता आईची आणि पप्पाची फर्स्ट मंथ अँनवर्सरी आहे म्हणून बनवलाय. आणि त्यावेळी इंद्राला कळतं की मुक्ता अजून घरी आलेलीच नाही, तिने जेवणही बनवलेलं नाही, त्यामुळे ती खूप चिडते. तर सागर तिला शांत करत म्हणतो की मम्मी तू काही काळजी करू नको, आपण बाहेरून ऑर्डर करूया. पण नेमकं हे इंद्राच्या मैत्रिणी ऐकतात आणि त्या इंद्राला म्हणतात की हॉटेलमध्येच खायचं होतं तर आम्ही इथे कशाला आलो असतो, आम्हाला वाटलं की तुझी सून काहीतरी बनवेल, पण जाऊ दे, ती तर तुझ्याच डोक्यावर बसून मिऱ्या वाटत आहे. आणि मग त्या रागातच तेथून निघून जातात. तर दुसरीकडे मुक्ता स्वातीला आणि तिच्या नवऱ्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण ते दोघे काही घरी यायला तयार होत नाही. स्वाती तर मुक्ताकडून वचनही घेते की तू प्लीज घरी कोणाला काही सांगू नको. तर दुसरीकडे घरी सर्वजण मुक्ताची वाट बघत असतात, तिला फोन करत असतात, पण मुक्ताचा फोनही लागत नाही, त्यामुळे ते सगळेजण काळजीत पडतात. तर इकडे मुक्ताला एक कल्पना सुचते, ती स्वातीला आणि तिच्या नवऱ्याला सांगते की माझा एक मित्र बँकेत काम करतोय, हवं तर आत्ता आपण पंधरा लाखांचं लोन घेऊ आणि त्या मुलीला पैसे देऊन टाकू आणि मग बाकीचा विचार करूयात. आणि त्यावर हे दोघेही तयार होतात. मुक्ता लगेच तिच्या मित्राला फोन करते आणि ती त्याच्याशी बोलत असतानाच तिचा मोबाईल स्विच ऑफ होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा मुक्ता घरी येते तेव्हा इंद्रा तिच्यावर खूप चिडलेली असते. ती मुक्तासोबत पुरू आणि माधवीला सुद्धा चार शब्द सुनावते. तर दुसरीकडे सागर सुद्धा मुक्तावर रागवलेला असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.